नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सांगलीमध्ये सणासुदीच्या आनंदासारखा लोकांनी केले मतदान. यावेळी प्रथम मतदान करणाऱ्या तरुण तरुणीमध्ये नवा उत्साह पाहण्यात आला. सांगली जिल्ह्यामध्ये अटीतटीच्या निवडणुकीमध्ये भाजपचे खासदार संजय काका पाटील, काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशालदादा पाटील व शिवसेनेचे संयुक्त उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील यांच्यामध्ये अटीतटीच्या प्रचारानंतर आज सांगली कार्यक्षेत्रामध्ये आज सकाळपासूनच उत्साहात पवित्र मतदानाची सुरुवात झाली. गेले पंधरा दिवस या तिन्ही उमेदवारांनी संपूर्ण जिल्हा पिंजून काढला होता. लोकसभा मतदारसंघामध्ये भाजप व शिवसेनेचे दिग्गज नेत्यांच्या सभा सांगली जिल्ह्यात झाल्या. काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशालदादा पाटील यांनी एकाकी लढत देऊन काही थोड्याच नेत्यांच्या सभामधून त्यांनी संपूर्ण जिल्हाभर आपला प्रचार केला. सांगली जिल्हाधिकारी कार्यालय निवडणूक नियोजन समितीने व पोलीस प्रशासनाने या निवडणुकीसाठी चोख व योग्य व्यवस्था केली होती. या व्यवस्थेतून अधिकाऱ्यांना पाण्याची, चहा नाश्त्याची सोय करण्यात आली होती. आज सकाळी सात वाजल्यापासूनच सांगली लोकसभा मतदारसंघातील सर्व नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी सकाळी लवकर गर्दी केली होती. सर्व पक्षांच्या कार्यकर्त्यांनी आपल्या प्रभागातील नागरिकांसाठी वेगवेगळ्या ठिकाणी बूथ उभे करून त्यांना मदत सहाय्य केंद्र उभी केली होती. त्या ठिकाणी नागरिकांना माहितीसह पिण्याच्या पाण्याची सोय व वयोवृद्ध व दिव्यांग अपंगांना वाहनांची सोय देखील करण्यात आली होती. दरम्यान भाजपाचे उमेदवार संजय काका पाटील यांनी आपल्या गावी तर विशालदादा पाटील यांनी आपल्या मतदानाचा हक्क पद्माळे येथे विश्वजित कदम, सांगलीचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे कुटुंबियांसह महेंद्र आप्पा लाड, सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ हे आपल्या कुटुंबासहित व जतचे तुकाराम बाबा महाराज यांनीही मतदानाचा हक्क बजावला. ज्या संस्था व शाळेच्या इमारतीत मतदान प्रक्रिया होत आहेत त्यांच्यासमोर संबंधित संस्थांनी मांडव घालून येणाऱ्या नागरिकांना उन्हापासून बचाव व्हावा म्हणून सोय केली होती. Loksandesh NEWSसाठी सांगली प्रतिनिधी अंजुमभाई नदाफ यांचा रिपोर्ट.
आज असंख्य ठिकाणी मी मतदानचा हक्क बजावलेला आहे आणि अशाच पद्धतीने सर्वांनी अ, मतदानचा हक ब हक्क बजावणं अत्यंत गरजेचं आहे. माझ्या आईला देखील मी ह्या ठिकाणी मतदानासाठी त्यांचा हक बजावण्यासाठी आणलं. त्यांना दिसत नाही डोळ्याला, तरी देखील मी माझं कर्तव्य केलेलं आहे. मतदान हे श्रेष्ठ दान आहे आणि हे गुपित दान आहे. प्रत्येकाने करणं अत्यंत काळाची गरज आहे आणि त्याचा आनंद एक येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ह्या तालुक्याच्या, जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून चांगल्या पद्धतीने असेल. धन्यवाद.